नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत अप्रतिम चवीचे वरई बटाट्याचे वडे. त्यासाठी आपण बटाटे घेतलेले आहेत, चार मध्यम आकाराचे बटाटे घेतले. त्यात आपण आता पाहू शकता बटाटे उकडण्याची एक स्पेशल टिप म्हणजे कुकरमध्ये पाणी टाकायचं. ज्या भांड्यात आपण बटाटे उकडून घेणार आहोत त्या भांड्यामध्ये पाणी ॲड करायचं नाही. अशा पद्धतीने आपल्याला बटाटे उकडून घ्यायचे आहेत, म्हणजे फार असे वडे आपले तेलकट होत नाहीत. पाण्याचं प्रमाण जर जास्त असेल कोणत्याही पदार्थामध्ये तर त्या त्या गोष्टी तेलकट होतात तळताना. पाहू शकता छान असा चुरून घेतला आपण आणि आता अगदी बारीक करून घ्यायचा, व्यवस्थित मळून घ्यायचा आणि त्यामध्ये बसेल इतकंच आपल्याला आता वरईचं पीठ ॲड करून घ्यायचं आहे. खूप असं अगदी पुन्हा पुन्हा करून खावंसं वाटेल आणि सारखाच उपवास करावासा वाटेल इतक्या सुंदर चवीचे हे वडे होतात. पाहू शकता छान कुस्करून घेतला आपण बटाटा आणि त्यात आता जिरे ॲड केलेले आहेत. मिरची, मिरचीचा ठेचा नेहमीप्रमाणे नुसतं नुसत्याच मिरचीचा ठेचा मात्र भरपूर टाकायचा, म्हणजे साधारणतः मी एक दोन चमचे पोह्यांचे गच्च भरून ॲड केलेला आहे. कोथिंबीर, कोथिंबीर देखील छान भरपूर टाकायची, त्यामुळे छान चव येते. बारीक चिरून घेतली आणि त्या यामध्ये ॲड केली आहे मी. अगदी थोड्या साहित्यात होतात हे वडे. शेंगदाण्याचा कूट एक चम एक चमचाभर किंवा तुम्हाला जशी चव हवी असेल, तुम्हाला आणखीन जास्त आवडत असेल, यामुळे कारण टेस्ट जास्त छान येते. मीठ घातले आपण चवीनुसार आणि आता छान हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. बटाट्यामध्ये पीठ आता आपण हे ॲड करणार आहोत वरईचं. पाहू शकता कच्च्या वरईचं पीठ आपण करून घेतलं आहे मिक्सरवर आणि ते पीठ आपल्याला बटाट्यां बटाट्याच्या पाण्यामध्ये मावेल इतकंच, बटाट्यामध्ये आपल्या ऑलरेडी पाणी नाही आहे, त्यात ब मा मावेल एवढंच आपल्याला वरईचं पीठ यामध्ये ॲड करायचं आहे. थोडं थोडं टाकून पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आणि लगेचच वडे करायला घ्यायचे. ही दुसरी टीप. वडे आजी वड्याचं हे जे आपण पीठ मळलं होतं हे अजिबात ठेवायचं नाही, नाहीतर ते सैल सैल होत जातं आणि वडे तेलकट होतात. आणि फास्ट गॅसवर तळायचे. पाहू शकता छान असे टम्म फुगतात. याला तुम्ही बटाट्याचे वडे म्हणू शकता किंवा बटाट्याच्या पुऱ्या म्हणू शकता. पुऱ्या नॉर्मली आपण लाटून करतो, हे थापून करावे लागतात लाटताना ते, कारण चिकटतात. पाहू शकता अतिशय छान खुसखुशीत आणि सुंदर होणारी रेसिपी आहे. आवर्जून करून पहा मैत्रिणींनो. कलर जो आहे हा इतकाच सुरेख कलर येतो या वड्यांना. आपल्याला हवे तसे हव्या त्या साईजचे आपण तळून घ्यायचे आणि संध्याकाळची कॉफी बरो कॉफीसोबत किंवा फराळ करताना तुम्हाला हवे तेव्हा हे वडे तुम्ही छान खाऊ शकता.
तळताना मात्र खूप काळजी घ्यायची आहे. तळताना छान असे तळून घ्यायचे, ते खुसखुशीत होतील असे. पाहू शकता आता आपण ते सर्व केलेले आहेत. कसा वाटला मैत्रिणींना व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला तर आपल्या माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या रेसिपीज सर्वांना शेअर करा. सबस्क्राईब देखील करा माझा चॅनल.